नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खण ब्लाऊजसाठी चौकोनी गळ्यावर डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी मी इथे अठ्ठावीस साईजचं blouse पेपरवर मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे मी शोल्डर घेतलेला आहे साडेचार इंच, मोंढा खोली मी इथे घेतलेली आहे पाच इंच, गळ्याची रुंदी इथे पावणे दोन इंचावर मार्क करून घेतलेली आहे आणि गळा उंची ही आपली तयार साडेआठ इंच आहे. इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून नऊ इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला मी इथे अडीच इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे, सॉरी दोन इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि असा एक चौकोन आखून घेतलेला आहे आणि तीच रेषा मी सरळ आखून घेतलेली आहे. खालच्या बाजूने इथे देखील दोन इंच आहे. सगळ्यात आधी आपण हे चौकोन आखलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि नंतर हा खालचा चौकोन आपण कट करणार आहोत. मी तुम्हाला इथे छातीचं माप सांगायला विसरले. इथे मी छातीचा चौथा भाग म्हणजे सात इंच आणि प्लस मी दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथे मी हे माप घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपले हे दोन्ही पार्ट कट करून झालेले आहेत आणि हा सेंटरचा पार्ट देखील आपण कट करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही पार्ट एका वेगळ्या कापडावर म्हणजे ब्लाऊजच्या वेगळ्या कापडावर आणि साडीला मॅचिंग असलेला कापड माझ्याकडे एक आहे त्यावर हा वे पार्ट वेगळा आपण कापून घेणार आहोत. इथे अशा प्रकारे माझे अस्तर आणि साडी सॉरी ब्लाऊजचा कपडा आणि हे सेंटरचा हा कपडा दोन्ही भाग माझे कट करून झालेले आहेत. हे मी माझ्या साडीवर कॉन्ट्रास्ट blouse शिवते. साडी ॲक्च्युली अशा पिंक कलरची आहे आणि त्यावर कॉन्ट्रास्ट blouse खूप छान असं दिसतं हे ग्रीन कलरचं. ह्या कापडाच्या साहाय्याने मी हा जो कपडा आपण घेतलेला आहे त्यावर मी डिझाईन बनवणार आहे. सगळ्यात आधी आपण हे आपले साईडचे दोन्हीही पार्ट आणि हा सेंटरचा पार्ट अस्तरच्या भागाला जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे तिन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. मी साईडला देखील शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपण हा जो सेंटरचा आपण भाग कट करून घेतलेला आहे त्यावर आपण पिंक कलरच्या हा जो आपण कापड घेतलेला आहे ह्या कापडाच्या साहाय्याने यावर आपण आता डिझाईन बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण हा जो कापड घेतला आहे त्यावर अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट्स दोन्ही साईडने टाकून शिलाई टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात मी इथे अशा प्रकारे ह्या प्लेट्स दोन्ही साईडने जोडून घेतलेल्या होत्या आणि इथे सेंटरला देखील मी छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन असं बटरफ्लायचा आकार देऊन घेतला होता आणि इथे सेंटरला मी ह्या कापडाला ह्या प्लेट्स जोडून घेतलेल्या आहेत.
इथे मी अशा प्रकारे सव्वा सॉरी दीड इंच रुंदी आणि ऐंशी सेंटीमीटर लांबी असलेल्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या अशा प्रकारे फोल्ड करून त्याच्या प्लेट्स आपण नंतर टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण हा जो आपला एका साईडचा पार्ट, म्हणजे ॲक्च्युली आपल्याला दोन्ही साईडला तसंच करायचं आहे, तर त्यावर आता आधी सगळ्यात आधी आपण ह्या बाजूने लेस लावायची आहे. इथे मी अशा प्रकारे लेस जोडली आहे, पण लेस लावताना मी फक्त ह्या बाजूने शिलाई टाकली आहे आणि इकडची बाजू मी ओपन ठेवलेली आहे. इथे मी दोन्ही पट्ट्यांना अशा प्रकारे शिलाई टाकून घेतलेली होती, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकताना कापड इकडे तिकडे आपला सरकत नाही. आता आपण इथे अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या प्लेट्स आपण घेऊन ही लेस आहे याच्या खाली आपण ती जोडून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली ही फ्रिल आणि लेस देखील लावून झालेले आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पार्ट देखील तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले तिन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण हे अशा प्रकारे ठेवून व्यवस्थित हे दोन्ही पार्ट या पार्टवर जोडून घेणार आहोत आणि ते जोडून घेण्याच्या आधी आपण इथे मागचे टक्स देऊन घेणार आहोत. आपले दोन्हीही पार्ट या मधल्या पार्टला जोडून झालेले आहेत. इथे मी सेंटरला अशा प्रकारे छोट्या लेसचा तुकडा देखील जॉईन करून घेतलेला आहे. किती छान अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथे मला आता फक्त दोरी लावायची शिल्लक आहे, ती मी लावून घेणार आहे. इथे मी खालच्या बाजूला पट्टी देखील जॉईन करून घेतलेली होती आणि दोरी देखील आपले लावून झाली आहे. लटकन मी साडीच्या कापडापासूनच तयार केलेले आहेत. किती छान असे आपले लटकन तयार झालेले आहेत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे शो बटन देखील अटॅच करू शकता. किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. खण साडी ब्लाऊजवर हा चौकोनी गळा खूप शोभून दिसतो, म्हणजे या चौकोनी गळ्यावरील डिझाईन ही खूप छान अशी तयार होते आपली. तुम्हीही अशाच प्रकारे डिझाईन तयार करून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझे यापुढील जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. पुन्हा भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओसह.